नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा साबुदाणा वडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत आणि त्यासोबत एक चटणीही बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वडे बनवण्यासाठी इथे मी भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी साबुदाणा पाण्यामध्ये भिजू घातला होता, तो 4 ते 5 तासांसाठी भिजून घेतला आहे. आपले वडे फुटू नयेत म्हणून हा साबुदाणा आपण थोडासा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे एका साबुदाण्याचे 2 तुकडे होतील असंच. मिक्सर चालू बंद करत हे आपल्याला करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले वडे तेलामध्ये फुटत नाहीत. मिक्सर 2 ते 3 वेळा चालू बंद करत असा मी साबुदाणा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तो आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. सर्व साबुदाणा आपल्याला याच पद्धतीने मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा इथे मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण उकडलेला बटाटा असा कुस्करून टाकणार आहोत. इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि ते या साबुदाण्यामध्ये असे हातानेच कुस्करून टाकणार आहे. आपल्याला इथे बटाटे किसून घ्यायची गरज नाहीये. त्यानंतर हे सर्व एकजीव होण्यासाठी आपण हे सर्व मिश्रण असं हाताने मळून घेणार आहोत. खूप जोर लावूनही आपल्याला मळायचं नाहीये, हलक्या हाताने फक्त हे एकजीव होईल इतपत मळून घ्यायचं आहे. आणि बटाटा जर मोठा राहिला असेल तर तो हाताने बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. पाऊण वाटी इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. त्यासोबत 5 ते 6 मिरच्या मिक्सरला फिरून घेतल्या होत्या, त्या यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे सर्व आपल्याला मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी एक गोळा मळून तयार करून घेतलेला आहे. त्याचे आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत आणि हाताने याला असं दाबत याचा आपण वडा तयार करून घेणार आहोत. हा वडा आपल्याला हातावरच थापून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. आपल्याला किती जाडसर हा वडा पाहिजे आहे त्यानुसार आपण याची जाडी ठेवायची आहे. खूप पातळही करायचं नाही आहे आणि खूप जाडसरही ठेवायचं नाही आहे. इथे मी मीडियम साईजचे वडे तयार करून घेत आहे.
इथे 4 ते 5 वडे मी तयार करून घेतलेले आहेत. सोबतच साईडला इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल खूप कडक गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करायचं आहे आणि हे वडे आपण या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आपल्याला लो फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर जर वडे तळले तर हे वरून लाल होतील आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतील, त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत. अधूनमधून पलटत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एका साईडने थोडे लाल झाले की दुसऱ्या साईडने आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा याला पलटी करायचं आहे आणि हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांना छान असा कलर आलेला आहे. आपण आता हे काढून घेणार आहोत. राहिलेले सर्व वडे आता यानंतर आपण तळून घेणार आहोत. आपले बाकीचे वडे तळेपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काही खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. त्यामध्येच आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक हिरवी मिरची यामध्ये टाकायची आहे. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी 2 चमचे दही घालणार आहे. हे फ्रेश दही आहे, थोडंसं आंबट असेल तरीही चालेल. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून याची आपण मिक्सरला पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की साबुदाणा वडा तयार करून पहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.